नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आज अहमदनगर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच सिद्धार्थनगर येथे असलेल्या पंचशील विद्या मंदिर या ठिकाणी शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना फळ वाटप देखील करण्यात आलं.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी कोटी कोटी नमन करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आपल्या लोककलेतून, साहित्यातून आणि शब्दांच्या ताकदीवर वंचितांना समाजामध्ये प्रेरणा देऊन या ठिकाणी सन्मान देणारे अण्णाभाऊ साठेंची आज जगभरामध्ये जयंती साजरी होत असताना त्यांचे विचार, त्यांचे सगळे विचार आचरणात आणण्यासाठी पुढच्या पिढीला अत्यंत गरज आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये अण्णाभाऊ साठेंनी आपल्या शब्दांच्या जोरावर देशभरामध्ये वंचित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष केला. आज अण्णाभाऊ साठे यांची एक महापुरुष म्हणून आपल्या देशभरामध्ये वंचित समाजांना, ज्यांना शोषण होतं, ज्यांना संघर्ष करावा लागतो त्यांच्या प्रश्नांसाठी, समाजामध्ये सन्मान मिळवून देण्यासाठी या ठिकाणी अण्णाभाऊंचं कार्य हे अतिशय भव्य आहे, मोठं आहे. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अहमदनगर या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने, खासदार लोकनेते nilesh lanke साहेबांच्या वतीने या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.